हा आहे मंडई चौक. दगडूशेठकडून गाड्या येतात आणि स्वारगेटला जातात. हा रोड वन वे आहे बरं का. मंडई चौकाच्या थोडं पुढे गेलात तर तुम्हाला इथे प्यासा नावाचं हॉटेल भेटेल आणि मंडई चौकाच्या थोडं पुढे 2-3 पावलं पुढे आणि प्यासा हॉटेलच्या अलीकडे इथे रात्री 11-11:30च्या पुढे पोलिसांची बॅरिकेडिंग असते. परंतु ही बॅरिकेडिंगमध्ये दगडूशेठकडून येणाऱ्या गाड्यांची चौकशी होते, पण प्यासा हॉटेलमधून ड्रिंक करून येणाऱ्या लोकांची इथे ड्रिंक अँड ड्राईव्हची चौकशी केली जात नाही. जर तेच बॅरिकेडिंग पोलिसांनी इथे लावलं प्यासा हॉटेलच्या पुढे, तर ड्रिंक करून येणारे जे काही कस्टमर्स असतील त्यांची चौकशी इथेच होईल, त्यांच्यावरती कारवाई इथेच होईल आणि ड्रिंक करून गाडी चालवल्यामुळे होणारे जे अपघात आहेत त्यांचं पर्सेंटेज किंवा त्याचं प्रमाण बऱ्यापैकी कमी होईल. परंतु पोलीस ही बॅरिकेडिंग इथे लावायची हिंमत करतील का, आणि लावली तर प्यासा हॉटेलमधून येणाऱ्या कस्टमर्सशी ते ड्रिंक केली आहे की नाही, किती प्रमाणात केली आहे याची चौकशी ते इथे करतील का, हा माझा पुणे पोलिसांना सवाल आहे, प्रश्न आहे.